सर्व संपलं असं कधीच होत नाही, कधीच होत नाही. छानपैकी जेवण करून अजय आणि अनुप आता बेडरूमकडे गेलेत. दोघांनी नाईट ड्रेस चढवला आणि अनुपच्या रूममध्ये, अनुपच्या बेडरूममध्ये आपण गप्पा मारत बसू असं त्यांचं ठरलेलं. आणि मग त्याप्रमाणे अजय सर म्हणजेच आजचे अनुपचे आप्पा आणि त्यांचा लाडका अनुप, दोघांनीही नाईट ड्रेस चढवले आणि अनुपच्या बेडरूममध्ये दोघांची एंट्री झाली. टी व्ही वगैरे सगळा बंद ठेवायचा हे आधीच ठरलं होतं, त्यामुळं बेडरूममधला टी व्ही ऑफ होता. हॉलमधल्या मोठ्या टी व्हीसमोर दोघांनी जाऊन बसणं हे काही योग्य नव्हतं, म्हणून अनुपनी ठरवलं होतं की आपल्या माझ्या बेडरूममध्ये आपण गप्पा मारूया. आणि मग गप्पांचा विषय सुरू झाला. अगदी थोड्याशा हास्यविनोदात त्या गप्पांची सुरुवात झाली. अनुपनी डायनिंग टेबलवरच्या विनोदाची आठवण काढली आणि अजय सर, तुमचं बालपण तुमच्या वडिलांच्या विनोदी स्वभावामुळं आणि खूप मोकळ्या स्वभावाने खूप आनंदात गेलं ना. तसं बालपण काय, तरुणपण काय, तुमच्या काही गप्पा अशा ऐकल्या ना की त्या ऐकत राहाव्याशा वाटतात आणि राहून राहून वाटतं की त्या सर तुमच्या वडिलांना माझ्या जीवनात भेटण्याचा योग का बरं नाही आहे, असं राहून राहून वाटतं आणि वाईट वाटायला लागतं. अरे अनुप, खूप मजेत दिवस गेले रे आमचे. खूप दिलेर होते आमचे बाबा. तू जसा आप्पा म्हणतोयस मला प्रेमाने, वडिलांना जसा तू आप्पा म्हणायचा तसंच आम्ही वडिलांना दादा म्हणायचो. आणि खूप आनंदात गेले दिवस. ज्या ज्या क्षणी आम्ही त्यांच्यासोबत असायचो ते ते क्षण म्हणजे खरं म्हणजे जीवनातले अनमोल क्षण रे. आजही असं काही आठवलं ना तर मी कित्येक वेळा स्टेजवरनं त्यांनी सांगितलेले विनोद पण सांगतो. आप्पा, आपल्या गप्पांना सुरुवात होण्याच्या आधी एखादा विनोद सांगा ना. अरे तुला मी ऐकवलं ना मध्यंतरी आत्ताच डायनिंग टेबलवर की कसा आमच्या घरी गोतावळा असायचा, कसे सुजयचे मित्र, माझे मित्र, विजयचे मित्र, असे आमच्या तिन्ही भावांचे मित्र, कसे गोतावळा सगळा जमा व्हायचा. क्रिकेटची मॅच म्हणजे हल्लागुल्ला असायचा. अरे आम्ही सगळ्यांनी मिळून बेन्सन अँड हेजेस ट्रॉफी पूर्ण माझ्या घरी बघितली.
काय म्हणजे सांगायचं अरे तो जल्लोष, मग ते आमच्या घरातलं मोकळं वातावरण. मग कित्येक वेळा आईला अरे आमच्या दुसऱ्यांदा स्वयंपाक करावा लागायचा अनुप, तरी पण ती माऊली मुलांच्या प्रेमाखातर दुसऱ्यांदा स्वयंपाक करायची. एक स्वयंपाक पुरायचा नाही, कारण सारखी मॅच बघायला काही काही बॅच बदलायची. मग कोणी काहीतरी पार्सल घेऊन यायचं जेवायला, कोणी घरचा डबा घेऊन यायचं. मोकळं वातावरण मिळतं आहे, आई वडील खूप छान मोकळेपणाने वागतात हे कळल्यावर पुन्हा कुठल्या मित्राला आवडणार नाही रे घरी येणं. मग त्यामध्ये सगळंच काही व्हायचं. ज्यांना जी आवड आहे ते ती लोकं कॉन्ट्रीब्युशन करून ते ते पदार्थ घेऊन यायचे. कधी वडिलांना सुट्टी असेल तर आमच्याबरोबर ते क्रिकेट मॅच एन्जॉय करायचे. आता एक तुला मी सांगितलं की एक मित्र सिनियर क्रिकेटर होता, तो बियरच्या बाटल्या घेऊन आला. मग लोकांना चटक लागली, अरे चला अजय सुजयचे बाबा काही बोलत नाहीत, आई पण फ्रँक आहे एकदम, त्यांच्या घरात चालतं. असं म्हणल्यानंतर मग ते रतीब लावल्यासारखं व्हायला लागलं. मग आम्ही सावध केलं मित्रांना की आपल्या घरामध्ये लिबर्टी मिळते, त्या लिबर्टीचा आपण गैरफायदा जास्त उचलायचा नाही, एवढीच विनंती करतो आणि थोडंसं या गोष्टी आटोक्यात. तेव्हा मग एक दिवस वडील होते, मग माझ्या वडिलांनी एक डायलॉग मारला, जब तक इंसान शराब को पीता है तब तक कोई तकलीफ नहीं होती, लेकिन जब ये शराब इंसान को पीना शुरू कर देती है, प्यारे दोस्तों कृपा करके वहाँ तक मत जाइए. जो कुछ भी ज़िंदगी में करना है सोच समझ कर अपने फ़र्ज़ पहले अदा करके, फ़र्ज़ को कभी भी कोई भी भूलेगा नहीं, ये वचन मुझे आज ही दे दो. आज मैं आपको मेरे घर में ऐसी चीज़ें करने को अलाउड करता हूँ, मेरी मंजूरी रहती है ऐसी चीज़ों को. इसका मतलब ये मत समझो कि आपको बिगाड़ने में मेरा हाथ होगा, पहला थप्पड़ मैं लगाऊंगा. असं काहीसं प्रेमळ आदरयुक्त भीतीसुद्धा माझ्या वडिलांची मित्रांना होती. त्याच्यामुळं तसं पाहिलं ना तर माझ्या ग्रुपमध्ये मला नाही आठवत की कुणी असं आउटसाईडला गेला आहे, पाऊल वाकडं पडलं आहे, खूपच या नशेच्या आहारी गेला आहे, कधी तो झिंगत घरात आला आहे किंवा कर्तव्य विसरून त्याने कधी दारू प्याली, असं आमच्या ग्रुपमध्ये एकही व्यक्ती नाही सापडणार. आणि सगळेजणं माझ्या वडिलांचं आईचं नाव घेतात. अरे त्यांनी जे आम्हाला प्रेमाने ज्या वयात जे हवं होतं त्या वयात आम्हाला तुमच्या घरामध्ये हे सगळं आम्हाला मंजूर असायचं आईवडिलांना, याचंच मोठं आश्चर्य वाटतं. आमच्या घरात नाव काढलं तरी आम्ही शिव्या खायचो आणि केवढी मोकळीक. त्याच्यामुळं अरे कधीही पाय वाकडं चालला ना तर मला आपल्या डॉनची आठवण येते बरं का, दादांची आठवण येते बरं का, असं आजही मित्र सांगतात. खूप मिलियनर आहेत, करोडपती लोक आहेत, पण त्यांचं कधीही माइंड डायव्हर्ट झालं नाही. खिशात पैसा आहे म्हणून कधी ते दारूच्या आहारी गेले नाहीत किंवा कोणत्याही व्यसनाला जवळ केलं नाही.
व्यसन लागूच द्यायचं नाही आहे. जवळ आलं, ये, थोडा वेळ थांब, निघून जा, अशी तुमची प्रवृत्ती पाहिजे. त्याच्या विना मी जगू शकत नाही असं कोणाला जर वाटायला लागलं तर मात्र वडिलांचा त्या गोष्टीला विरोध असायचा आणि तो त्यांनी बोलून दाखवला होता. म्हणजे अक्षरशः ज्या वयामध्ये आपण आईवडिलांना घाबरतो त्या वयामध्येच वडिलांनी अशी प्रेमळ धमकी पण दिलेली होती की पहिला थप्पड़ मैं लगाऊंगा, अगर मुझे ऐसे लगा कि आप लोग डाइवर्ट हो रहे हो, आप लोग अपना फ़र्ज़ भुलाकर बस नशे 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 में चूर होना सीख गए हो और बिल्कुल नशे से बाहर आना नहीं चाहते हो, ऐसे जब जिस दिन मुझे महसूस होगा पहला थप्पड़ मेरा होगा. असं त्यांच्या आईवडिलांच्याच धाकाने, त्यांच्या आईवडिलांसारख्याच प्रेमाने पण योग्य ती जरब माझ्या वडिलांनी बसवलेली होती. आणि अरे एक विनोद त्यांनी आम्हाला असाच मॅच बघता बघता जेव्हा ॲडव्हर्टाईज लागायच्या टी व्हीवर तेव्हा टी व्ही सुजयकडनं म्यूट केला जायचा आणि मग तेवढ्या वेळात वडिलांना बोलायची हुक्की आली की त्यांनी तो शराबवरनं एक विनोद सांगितला, तो सांगतो मी तुला. एक शराबी रोजाना शराब पीते रहता है और देर रात, यानी कि वो शराब खाना मैखाना बंद होने के बाद बड़ी देर से, बिल्कुल और थोड़ी देर में सुबह ही हो जाएगी, इतनी देर से घूमते फिरते इधर उधर बैठते हुए फिर वो घर लौटता था. तो जब एक चौक में वो आया एक दिन, बहुत नशा करके आया था, सुबह के करीब तीन साढ़े तीन बजे थे, आधी रात तो हो चुकी थी, पूरी दुनिया बस नींद में मशगूल थी और ये महाशय एक चौक में आए. उस चौक में उस ज़माने में एक लाइट हुआ करता था, एम एस ई बी का इलेक्ट्रिक पोल हुआ करता था, तो उससे जो रोशनी गिरती थी उस चौक में उजाला था और उसके बाद कम से कम दस मीटर के बाद थोड़ा सा धुंधला सा उजाला, अंधियारा, ऐसी बात थी. तो वो उजाले में कुछ ढूंढ रहा था और उतने में किसी कंपनी में थोड़ा बहुत ज़्यादा काम करके गुजरने वाला एक शख्स वहाँ से गुजर रहा था. उसने देखा कि सुबह के साढ़े तीन बजे है, अभी थोड़ा उजाला होने में देर है और ये इंसान इतनी आधी रात को, इतनी सुबह सुबह क्या ढूंढ रहा है चौक में. वो शख्स बेचारा बड़ा ही ऑनेस्ट था और उसने पूछा, भाई साहब क्या ढूंढ रहे हो? और हमारे भाई साहब तो मैखाने से लौटे थे, नशा तो थोड़ा और भी था और दिमाग इतना काम नहीं कर रहा था. उन्होंने एक नज़र उठाकर उस शख्स की तरफ देखा और कहा, अरे मेरी कोई चीज़ गुम हो गई है, वो मैं ढूंढ रहा हूँ. आपको क्या करना है? आपको क्या करना है? आप चलो रफू चक्कर हो जाओ, कुछ पूछना नहीं. वो बेचारा, उसने जान लिया कि इसको थोड़ी ज़्यादा हो गई, अगर ये ऐसे ही भटकता रहा तो शायद अपने अपने घर नहीं पहुंच सकेगा. ऐसा उसे महसूस हुआ और इसी एहसास के साथ वो थोड़ा सा दो मिनट रुका वहाँ साइड में. और ये तो बस उजाले में कुछ चीज़ ढूंढ रहा है, ढूंढ रहा है, यहाँ से वहाँ, वहाँ से यहाँ, चौक में घूम रहा है, लेकिन उसकी चीज़ तो उसे मिली नहीं. फिर ये शख्स नज़दीक जाता है और उसे पूछता है, भाई साहब बताइए, मैं मदद कर सकता हूँ आपको, जो भी गुम हो गया है आपकी जेब में से तो मैं ढूंढ के निकालूंगा, हम दोनों मिल के ढूंढेंगे, जल्दी मिल जाएगी वो चीज़. गुम क्या हो गया है वो तो बताओ. अरे कुछ नहीं, वो होटल वाले ने पचास का नोट वापस किया था, वो कहीं जेब में नहीं मिल रहा है. कौन से होटल में गए थे? अरे वो वो वाला, वो दूसरे चौक में है ना, वो कॉर्नर पे, वहाँ से मैं चला आया. लेकिन कहाँ गिरी वो नोट, आप यहाँ क्यों ढूंढ रहे? अरे सीधी सी बात तुझे पता नहीं चलती, इसीलिए मैं कहता हूँ कि पीने वाले नहीं पीने वालों से बुद्धिमान होते हैं. असा काहीसा डायलॉग मारला. त्या माणसाला मनातल्या मनात हसू आलं, अरे अनु. आणि मग तो म्हणायला लागला कि कैसे बताऊं, वो मेरी पचास की नोट तो उधर होटल के आगे बीस पच्चीस फुट आगे अंधेरे में गिरी है. तो तो माणूस हसला आणि म्हणला, फिर आप यहाँ क्यों ढूंढ रहे हो? अरे तू जानता नहीं, वहाँ अंधेरा है, वहाँ ढूंढना तो मुश्किल है, और यहाँ यहाँ उजाला है, इसीलिए उजाले में ढूंढ रहा हूँ. वो नोट मिलेगी यहाँ उजाले में, ज़रूर मिलेगी, चल तू भी ढूंढ ले. शराबी जब ऐसी शराब पीता है, ज़्यादा शराब पीता है, तो ऐसे हंसी मजाक के पल भी बहुत सारे हमें देखने मिलते हैं. वही शराबी दूसरे दिन और थोड़ा लेट आता है, घूमता है फिरता है, बहुत जगह इधर उधर जाता है, नशे में चूर, लेकिन उसे उसके खुद का मकान नहीं मिलता. ऐसे करते करते एक चौक में वो सुबह के साढ़े चार बजे पहुंचता है. साढ़े चार बजे उस मोहल्ले में एक चौक में जो पानी पानी की एक चक्की रहती थी और उसकी चाबी घुमाकर वो कारपोरेशन वाला इंसान सब मोहल्ले में पानी आ जाए, टैप वाटर सबको मिल जाए, नल को पानी मिले सबको, इसलिए वो कारपोरेशन की ज़मीन के नीचे वो चाबी रहती थी, वॉल रहता था, उसे घुमाने के लिए दो उसके आयरन रॉड रहते थे पर्टिकुलर बराबर उसमें बैठने वाले उस चाबी में, और वो चाबी घुमाते रहता था. वो वो इंसान पानी छोड़ने के लिए आया और हमारे ये साहब उस चौक में पहुंच गए. अरे प- पकड़ लिया तेरे को, मिल गया तू.
तू ही मेरे घर को घुमा रहा है, मैं घंटे से मेरा मकान ढूंढ रहा हूँ, मकान ही नहीं मिल रहा है, तू अब भी पकड़ा गया, तू घुमा रहा है मेरे मकान को, तू घुमाता है, चल तेरे को अब मैं पुलिस के हवाले करता हूँ. असं काहीसं म्हणून त्याला तो पिडायला लागला. तो शेवटी नळवाला त्यांनी ओळखलं, तो ह्याला थोडासा ओळखत होता. अरे सर जी, आप बहुत देर की है आज, काम ज़्यादा था क्या ऑफिस में? हाँ, अरे तू मुझे पहचानता है? हाँ, आप पड़ोस की गली में रहते हो, चलो मैं घर तक छोड़ता हूँ आपको. तू घर घुमा रहा था ना? हाँ भाई साहब, मैंने ही घर घुमा के रखा है, अभी जगह पे ला के रखा है, अभी वही तो किया ना अभी मैंने आपके सामने. चलो चलो, आपको मैं मकान तक छोड़ता हूँ, वो अभी घूमेगा नहीं, वो वही का वही मैंने रख दिया, अभी अब भी चावी घुमा के उसे जगह पे ला के रख दिया मैंने. असं म्हणून तो प्रामाणिक महानगरपालिकेचा सेवक पुढच्या गल्लीत त्याला सोडायला गेला आणि त्याने लांबून दाखवलं, इस गली में आपका मकान है, मैं चलू. त्याला त्यावेळेस साडेचार वाजता पण हा माणूस आता गुड मॉर्निंग म्हणायला पाहिजे, तरी पण त्याला गुड नाईट म्हणला. हाँ भाई साहब, आपको मैं गुड नाइट कहूँगा, मुझे आप गुड मॉर्निंग कहिए, क्योंकि मुझे और चाबी देने जाना है और बहुत सारे लोगों के मकान को घुमाते रहना है. असं म्हणून तो माणूस महानगरपालिकेचा निघून गेला. अनुप, अशा काही या शराबच्या गमती जमती जेव्हा मी माझ्या वडिलांकडनं ऐकायचो ना, तेव्हा खूप अरे हसू यायचं. आज बघ ना, वर्षानुवर्ष झाली, पण त्यांनी सांगितलेले विनोद आजही तसेच्या तसे मनामध्ये ठसून बसलेले आहेत. या विनोदांचा वापर मी स्टेजवरनं पण करतो अनुप. अरे खूप काही सांगण्यासारखं त्यांच्याकडे रे. आणि तुझ्याशी मी असं गप्पा मारत राहिलो ना, तर मग आपला मुख्य विषय बाजूला राहील. चल चल चल, आता आपल्याला महत्त्वाच्या विषयाकडे वळायचं आहे, असं म्हणून आप्पांनी अनुपला सावध केलं. अनुपला अजूनही मानसिक तयारी होत नव्हती आणि म्हणूनच त्यांनी त्याच्या आप्पांना पिन मारली होती की मला अजून काहीतरी तुमच्याकडनं ऐकायचं आहे, मला हास्यविनोद ऐकायचे, मला थोडंसं हसायचं आहे आणि मग त्यानंतर मी माझ्या मनाचा कप्पा रिकामा करीन आप्पा, नंतर नक्कीच मी तुम्हाला सगळं सांगेन. आजची रात्र ही फक्त एक बाप आणि एक लेक, तो लेक त्या बापासमोर खूप मन मोकळेपणाने, जे आजपर्यंत त्यांनी कोणाच्याही समोर सांगितलं नाही, अशा सगळ्या गोष्टी त्या बापाला सांगायला तो लेक उत्सुक आहे. मित्रांनो, हास्य विनोदाने झालेली सुरुवात ही अनुपच्या बेडरूममध्ये नंतर कोणत्या गप्पा झाल्या, नंतर काय त्या अनुपनी सांगितलं, नक्की अनुपच्या मनामध्ये त्या कप्प्यामध्ये कोणतं दुःख आहे, काय त्याला मोकळं व्हायचं राहिलं होतं आयुष्यात, त्यांनी त्याला कसा कुठलाही खांदा मिळाला नाही हे सांगायला, आणि आज आज त्याला मोकळं होण्यासाठी एक महत्त्वाचा खांदा मिळाला आहे, आपलासा खांदा मिळाला आहे आणि आपलं असं व्याक वाटणारं ते व्यक्ती आहे समोर आपल्या, त्याचे आप्पा आहेत, त्याचा मेंटॉर आहे, त्याचे त्यांनी ज्यांना मनोमन गुरु मानलं होतं ते अजय सर आहेत. त्यामुळे त्याला एक खात्री आहे की आज आपण अजय सरांना जे सांगणार आहेत ते त्यांच्या चितेबरोबरच त्यांच्या मनात आणि ते नंतर राख बनून वाहत जाईल.
कारण त्याला अजय सरांच्या स्वभावाची कल्पना आलेली होती. त्यातून त्या दिवशी त्यांनी जो कार्यक्रम पाहिला, अकरा दहा अकरा तास अजय सर अखंड बोलत होते. त्यातला आठ तास अनुप त्यांच्यासमोर बसून तो कार्यक्रम ऐकत होता. आठ तास एखाद्या व्यक्तीला ऐकल्यानंतर भारावून जाणार नाही तर काय होणार? आणि त्याच क्षणी अनुपनी त्यांना गुरु मानलं होतं. त्यांनी ती आठ तासात दिलेली जीवनमूल्य जोपासत जोपासत तो आज लहानाचा मोठा झाला होता. एक चांगला इंजिनियर आणि एक चांगला क्वालिफाईड व्यक्ती आणि आज एका हॉटेलचा मालक अशा भूमिकेत तो जगत होता. त्यामुळं तो जेव्हा मन मोकळं करायचं म्हणून स्वतःला त्यांनी सावरलं, हास्य विनोदातनं बाहेर काढलं आणि त्यांनी अजय सरांची परवानगी मागितली. अजय म्हणला, अरे अनुप, आत्ता आपल्या या अशा वेगळ्या विषयावरती गप्पा झाल्या, आता महत्त्वाच्या विषयाच्या आधी जरा प्लीज एक्सक्यूज मी, मी थोडासा फ्रेश होऊन येऊ का? थोडंसं फ्रेश होतो, तुला पण जायचं तर तू जाऊ नये आणि मग आपण बसू शांतपणे. आखिर पुरी रात हम दोनों की है, असं म्हणून अजय फ्रेश व्हायला गेला, अनुप पण फ्रेश व्हायला गेला. पुन्हा बापलेक एकत्र आले त्या अनुपच्या बेडरूममध्ये आणि अनुपनी बोलायला सुरुवात केली. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनल. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, सर्व संपलं असं कधीच होत नसतं. हा आत्ता तुम्ही पाहताय तो भाग बेचाळीसावा आहे. मित्रांनो, ही कथा लेखक मी स्वतः प्रवी प्रशांत विजय राजे, प्रॉपर फ्रॉम सोलापूर आणि पुणे या दोन्ही ठिकाणी मी वावरतो. प्रवी या नावाने मी कलाक्षेत्रात वावरतो. माझ्या हातून एक वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे, याबद्दल तुम्हाला माहितीच आहे. चॅनलवरती पहिलं पेज तुम्ही वाचाल तेव्हा काय रेकॉर्ड आहे हे पण तुम्हाला समजेल. आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी तशी काही हरकत नाही आहे. Try to enjoy the channel, try to enjoy each and every episode which is uploaded by me. आणि तुम्हाला जर वाटलं की सबस्क्राईब करावा तरच तुम्ही करा नक्कीच. आग्रह किंवा कोणालाही कंपल्शन हे माझ्याकडनं कधीही नव्हतं. अगदी अपलोड नंबर वनपासून आजच्या upload number eight thousand eight hundred and six videos तोपर्यंत मी कधीही कोणाला कंपल्शन केलं नाही. पण subscribe and enjoy each and every video which is uploaded by this Pravi world record holder Solapur. Thank you very much. पुन्हा भेटूयात या कथेचा त्रेचाळीसावा भाग घेऊन थोड्याच वेळात याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे कवी प्रवीज शो. जे नवीन आहेत त्यांना या टायटलबद्दल सांगावं असं वाटतं मला एक मिनटात. कवी, मी बेसिकली मराठी आणि हिंदी कवी आहे. प्रवीज, प्र फॉर प्रशांत, प्रवीज विजयमधला वीज, वीज हा आला पाहिजे प्रोनाऊन्सिएशनमध्ये. Pravi's show, S H O W, show. Show means my mother's name, its first letter is Sho. Her name was Shobha.
प्रवीज शो. माझ्यासोबत माझे आई वडील सतत सोबत राहावेत आणि म्हणूनच माझ्या चॅनलला मी हे टायटल दिलं आहे, कवी प्रवीज शो. जो काही याच्यामध्ये यश मिळेल, जे काही होईल याच्यातनं, mouth publicity, man to man, इकडून तिकडे मेसेज, लिंक्स फॉरवर्ड होतात एकमेकांना आणि आज अठराशे छप्पन लोकांपर्यंत हा चॅनल पोचलेला आहे. त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे. तसं सबस्क्राईब न केलेली मंडळी तू तीसुद्धा मला असं वाटतं पाहिलेच व्हिडिओ पण सबस्क्राईब केलं नाही आहे, करू शकले नाही आहेत, काही अडचणी असतील, असे एक पाचशे सातशे लोक नक्की निघतील. त्यामुळं try to subscribe it, of course, if possible. Again and again I will say that. भेटूयात पुन्हा पुढच्या भागात, भाग त्रेचाळीसावा घेऊन याच चॅनलवर. आशा करतो तुम्ही पण तितक्याच उत्सुकतेने प्रवीची वाट बघाल.